या कारवाईला म्यानमारच्या नागरिकांचाही पाठिंबा असल्यामुळे या कारवाईने अत्यंत उग्र रूप धारण केले. या सैन्याच्या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. हत्या, जाळपोळ, गावांचा नाश झाला. या हिंसाचारामुळे थोडे तोडके नाही तर 70 लाख लोक हे म्यानमार सोडून बांगलादेशाकडे पळून गेले. तर आपण विचार करत असाल की या पाकिस्तानचे स्वतःचे खायचे वांदे आणि हे या संघटनेला फंडिंग कुठून करणार? हे आहे म्यानमारमधलं राखाईन स्टेट, तर हा आहे बांगलादेशचा चितगोंग हिली एरिया. तर नाप रिव्हर जेव्हा बांगलादेशच्या उपसागराला येऊन मिळते तिथे एक पेनिन्सुला तयार झाला आहे, तो म्हणजे कॉक्स बाजार आणि टेकनाफ पेनिन्सुला. आणि थोडं खाली आलं तर हे आहे बांगलादेशच्या तळाचा पॉईंट, म्हणजे खूप प्रसिद्ध सेंट मार्टिन आयलंड. जे बांगलादेशामध्ये आंदोलन झालं, आंदोलन काय हो, तर जाळपोळ, नासधूस, सरकारी इमारतींवर कब्जा, दरोडा, अगदी स्त्रियांची आंतरवस्त्री यांनी सोडली नाही, अशी किळसवाणी क्रांती झाली. बांगलादेशातील उसना अवसान आणलेली हड्डी पैलवान पोरं ही सोशल मीडियावरून भारताविरोधात गरळ ओकत होती. या गोष्टींनी आपल्याला काय घंटा फरक पडला नाही आणि पडेल एवढी त्यांची लायकी नाही. नमस्कार, माझं नाव omkar ghule patil. मी आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 2-3 महिन्यांपूर्वी जगभरात परिणाम करू शकणारी एक घटना घडली, ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आले. जसे डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आले तसे अनेक राष्ट्रप्रमुखांचे तसेच अनेक राष्ट्रांचेही धाबे दणाणले. याचाच परिपाक म्हणजे कॅनडाच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला, जर्मनीमध्ये दुसऱ्या पक्षाचं सरकार आलं, तसेच आणि आता सिव्हिल वॉरच्या उंबरठ्यावर असलेला बांगलादेश. आज या बांगलादेशच्या म्यानमार सीमेवर रोहिंग्या मुस्लिम व बौद्ध धर्मीय हे का भांडत आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. 1971मध्ये भारताने पाकिस्तानशी युद्ध लढून बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, पण पाकिस्तान हा देश सोडून जाता जाता एक घाण सोडून गेला. त्या घाणीचं नाव म्हणजे जमाते इस्लामी संघटना. हे नाव तुम्ही लक्षात ठेवा, यावर आपण परत येऊ. तर या संघर्षाची पार्श्वभूमी समजून घेताना आपल्याला म्यानमारातील राखाईन प्रांतात जावं लागेल. तर हे रोहिंग्या मुस्लिम गेली शेकडो वर्षे बौद्ध बहुसंख्याक असलेल्या म्यानमार देशातील राखाईन या राज्यात राहत होते. परंतु गेल्या शतकभरामध्ये या राखाईन राज्यात मुस्लिमांची संख्या प्रचंड वेगाने वाढू लागल्यावर म्यानमार सरकार व तेथील नागरिक जे की बौद्ध बहुसंख्याक आहेत तर त्यांना इनसिक्युअर वाटू लागले. यातून दोन्ही समाजामध्ये संघर्ष वाढीला लागला. या संघर्षाची दुसरी बाजू जर समजून घेतली तर या रोहिंग्या मुस्लिमांना कायमच बांगलादेशी इलिगल इमिग्रंट्स म्हणून म्यानमारमध्ये ओळखलं जात होतं. त्यांना नागरिकांचे मूलभूत अधिकार मिळाले नाहीत, जसे की शिक्षण, आरोग्यसेवा किंवा इतर सोयीसुविधा. 2017मध्ये या संघर्षाने एक नवं वळण घेतलं, जेव्हा रोहिंग्या मिलिटंट्सने म्यानमारच्या पोलिसांच्या चौक्यांवर हल्ला सुरू केला. याच्या प्रत्युत्तरात म्यानमार सैन्याने क्लिअरन्स ऑपरेशनच्या नावाखाली कठोर कारवाई सुरू केली. या कारवाईला म्यानमारच्या नागरिकांचाही पाठिंबा असल्यामुळे या कारवाईने अत्यंत उग्र रूप धारण केले. या सैन्याच्या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, हत्या, जाळपोळ, गावांचा नाश झाला. या हिंसाचारामुळे थोडे तोडके नाही तर 70 लाख लोक हे म्यानमार सोडून बांगलादेशाकडे पळून गेले. काही हे रोहिंग्या मुस्लिम बांगलादेशातून भारतातही आले. बांगलादेश सारख्या मागासलेल्या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर शरणार्थी आल्यामुळे त्यांची कडी पातळी होणारच होती. तर या बांगलादेश आणि म्यानमारमध्ये फक्त 271 किलोमीटरची बॉर्डर आहे, म्हणजे जवळपास आपल्या महाराष्ट्र आणि शेजारच्या आपल्या गोवा राज्याची आहे तेवढीच फक्त एवढी लहान बॉर्डर या बांगलादेश आणि म्यानमारच्या सीमेवर आहे. पण आता या बॉर्डरवर ए म्हणजेच अराकन आर्मी आणि आरसा म्हणजेच अराकन रोहिंग्या साल्वेशन आर्मी. आता ही आरसा आर्मी म्हणजे रोहिंग्या मुस्लिमांची आर्मी आहे व अराकन आर्मी ही म्यानमारच्या बौद्ध कट्टरपंथीयांची आर्मी आहे. खालील चित्रात आपण पाहू शकता की अराकन आर्मी ही प्रॉपर आर्मी आहे. म्यानमार बांगलादेशची बॉर्डर तसेच संपूर्ण राखाईन या म्यानमारमधील राज्यावर या अराकन आर्मीचा कंट्रोल किंवा आपण ताबा असं म्हणू शकतो. ही अराकन आर्मी तिथे म्यानमारच्या सरकारसोबतही लढत आहे. तर आरसाची आर्मी अशी दिसते. म्यानमारकडून आरसाला दहशतवादी असं संबोधलं जातं. आता व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जमाते इस्लामी या संघटनेचा उल्लेख केला होता. या संघटनेची पाळेमुळे बांगलादेशच्या सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये गुंतलेली आहेत आणि सर्व युनिव्हर्सिटीजमध्ये जमाते इस्लामी या संघटनेचा मोठा प्रेझेन्स आहे. या संघटनेच्या माध्यमातून भारताविरोधी गरळ ओकली जाते व भावी दहशतवादी तयार करण्याचा ही संघटना अड्डा आहे. जेव्हा हे रोहिंग्या मुस्लिम बांगलादेशामध्ये गेले तेव्हा जमाते इस्लामी या संघटनेला हा आयता स्टॉक मिळाला. तर पाकिस्तानने जमाते इस्लामी संघटनेच्या माध्यमातून या आरसाची निर्मिती केली. तर आपण विचार करत असाल की या पाकिस्तानचे स्वतःचे खायचे वांदे आणि हे या संघटनेला फंडिंग कुठून करणार? तर याचं उत्तर आरसाच्या फुल फॉर्म म्हणजेच अराकन रोहिंग्या साल्वेशन आर्मी मधल्या सॅल्वेशन या शब्दात आहे. कारण सॅल्वेशन हा ख्रिश्चन धर्माशी संबंधित शब्द आहे. आरसा तर रोहिंग्या मुस्लिमांसाठी लढत आहे, मग यामध्ये हा साल्वेशन शब्द कुठून आला? तर याचं उत्तर दडलंय 2119 डीप स्टेटमध्ये. गमतीचा भाग म्हणजे आरसा ही या डीप स्टेटचा प्रोडक्ट असली तरी अराकन आर्मी ही या डीप स्टेटचा एक प्रोडक्ट आहे. तुम्ही विचार करत असाल की डीप स्टेट भानगड काय आहे, पण या डीप स्टेटबद्दल जाणून घेतल्यावर तुम्ही चक्रावून जाल. तर तुम्हाला या डीप स्टेटवर एक वेगळा व्हिडिओ असेल तर कमेंटमध्ये जाऊन डीप स्टेट हे नक्की टाईप करा. ट्रम्प यांनी नुकतीच ही दशकोनदशके चालत आलेली आणि अनेक देशांना देशोधडीला लावणारी डीप स्टेटची नाटके ही नुकतीच बंद केली. पण या डीप स्टेटचा जगभरात असलेला खोलवर असलेला प्रेझेन्स पाहता हे लवकर बंद होणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि आता या दोन्ही आर्मींना म्हणजे बौद्ध धर्मीय अराकन आर्मी आणि रोहिंग्या मुस्लिमांची आरसा यांना कोणत्या कोणत्या देशांचा पाठिंबा आहे हे आपण जाणून घेऊ. रोहिंग्यांच्या आरसा आर्मीला बांगलादेशचा तसेच पाकिस्तानचा थेट पाठिंबा आहे, तर आतून डीप स्टेटचा पाठिंबा आहेच. आणि अराकन आर्मी ही डीप स्टेटचाच प्रोडक्ट असली तरी आता ती त्यांच्या आवाक्याबाहेर गेलेली आहे. त्यामुळे या संघटनेला थेट कोणाचाही पाठिंबा नसला तरी त्यांना आतून चीनचा पाठिंबा आहे. तर या डीप स्टेटला या संपूर्ण एरियामध्ये आणि या सेंट मार्टिन आयलंडमध्ये एवढा इंटरेस्ट का आहे याचं उत्तर दडलं या सभोवतालच्या सगळ्या नैसर्गिक साधन संपत्तीवर व या बेटाच्या क्रुशल लोकेशनवर. आता आपण गुगल मॅपद्वारे समजून घेऊ. हे आहे म्यानमारमधलं राखाईन स्टेट, तर हा आहे बांगलादेशचा चितगोंग हिली एरिया. तर नाप रिव्हर जेव्हा बांगलादेशच्या उपसागराला येऊन मिळते तिथे एक पेनिन्सुला तयार झाला आहे, तो म्हणजे कॉक्स बाजार आणि टेकनाफ पेनिन्सुला. आणि थोडं खाली आलं तर हे आहे बांगलादेशच्या तळाचा पॉईंट म्हणजे कुप्रसिद्ध सेंट मार्टिन आयलंड, जे की आता हा टेकनाफ पेनिन्सुला व हे कुप्रसिद्ध सेंट मार्टिन आयलंड हे दोन्ही अराकन आर्मीच्या ताब्यात गेलं आहे. जेव्हा 1947 मध्ये भारत तसेच पर्यायाने पाकिस्तान स्वतंत्र झाल्यावर सर्वांना असं वाटलं होतं की हा चितगोंग हिल एरिया जो आहे, जो बौद्ध बहुसंख्याक होता, तो भारतात समाविष्ट होईल. पण इंग्रजांनी हा हेतू पुरस्पर हा एरिया पाकिस्तानच्या पारड्यात टाकला. जेव्हा 1971 मध्ये आपण तेव्हाचा ईस्ट पाकिस्तान आणि आताचा बांगलादेश याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, तेव्हा आपण आपला चोक पॉईंट असलेला सिलिगुडी कॉरिडॉर आणि हा चितगोंग हिल एरिया नैसर्गिकरित्या भारतामध्ये समाविष्ट असायला हवा होता, तर तो आपण सामील करण्याची संधी आपण गमावली. कारण तेव्हा पाकिस्तानच्या 71,000 सैन्याने आपल्यासमोर नांगी टाकली होती. असो, पण आत्ताच्या घडीला या चितगोंग हिल एरिया असेल किंवा भारताची म्यानमारची बॉर्डर आहे की जो सगळा अख्खा जंगल टेरेन आहे, तर या जंगल टेरेनमध्ये जे की आता आदिवासी आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ख्रिश्चन धर्मांतरे झाले आहेत. त्यांच्यातूनच अनेक रिबेल संघटना या उभ्या राहिल्या आहेत. भारत, बांगलादेश तसेच म्यानमार ही तिन्ही राष्ट्रे स्वतःच्या देशात या संघटनांसोबत दीर्घकाळापासून लढा देत आहे. आता चितगोंगचा भाग अस्थिर झाला आहे, तर या भागात डीप स्टेट ख्रिश्चन बहुसंख्याक राष्ट्र निर्माण करण्याचा तिथे डीप स्टेटचा प्लॅन आहे व तिथे पपेट सरकार बसवून भारताला आणि चीनलाही कायम चेकवर ठेवण्याचं काम हे ख्रिश्चन राष्ट्र करू शकतं. आणि सेंट मार्टिन आयलंडवर नावल बेस तयार करून बंगालचा उपसागर तसेच ज्या मलाका स्ट्रेटमधून चीनच्या 90% इंधनाची आयात होते तिथे त्यांना युद्धप्रसंगी इथून बॅकअप राहील. आता यामध्ये भारताचा काय रोल आहे आणि या सगळ्या घडामोडी घडत असताना आपलं भारत राष्ट्र हे शांत बसणार आहे का? तर नक्कीच नाही. आपल्या त्रिपुरा राज्याच्या हरबातल्ली या गावापासून बंगालच्या उपसागराचा किनारा फक्त 25 किलोमीटर आहे. हो, फक्त 25 किलोमीटर. 25 किलोमीटर म्हणजे आपल्या पुण्यातील वाकडपासून कात्रजपर्यंत, बस एवढंच. एवढा भाग जरी फक्त आपल्या देशात आला तरी आपल्या देशाचे शेकडो अब्ज डॉलर वाचणार आहेत. नॉर्थ ईस्ट मधल्या सातही राज्यांना या जगाची बाजारपेठ संपूर्णपणे खुली होणार आहे. असं असलं तरी भारताची ऐतिहासिकरित्या भूमिका ही कायम न्यूट्रल राहिलेली आहे. आपण स्वतःहून कधीच कुठे काड्या करायला जात नाही, पण जर आता कुणी काड्या केल्या तर त्याला सोडतही नाही. याचं उदाहरण म्हणजे गेल्या 4 ते 5 ऑगस्टला जे बांगलादेशामध्ये आंदोलन झालं. आंदोलन काय हो, तर जाळपोळ, नासधूस, सरकारी इमारतींवर कब्जा, दरोडा, अगदी स्त्रियांची आंतरवस्त्री यांनी सोडली नाही, अशी किळसवाणी क्रांती झाली. त्यानंतर जणू भारताविरोधी संतापाची लाट या देशामध्ये उसळली. बांगलादेशातील उसना अवसान आणलेली हड्डी पैलवान पोरं ही सोशल मीडियावरून भारताविरोधात गरळ ओकत होती. या गोष्टींनी आपल्याला काय घंटा फरक पडला नाही आणि पडेल एवढी त्यांची लायकी नाही. मात्र या एका घटनेमुळे आपल्या देशाचा स्टँड पक्का झाला. गेल्या काही महिन्यांमध्ये आपल्या देशातील गृह तसेच परराष्ट्र मंत्रालयाने नॉर्थ ईस्ट सीमेवरील फक्त आपल्याच देशातील रेबेल संघटना नाही तर दुसऱ्याही देशातील रेबेल संघटनांना, अराकान आर्मीसह अनेक संघटनांना चर्चेसाठी आमंत्रण दिले व या संघटनांशी दिल्लीमध्ये चर्चाही केली. आणि आता काल परवा अराकान आर्मीने फक्त रोहिंग्या मुस्लिमच नाही तर बांगलादेशाच्या लष्करी तळांवरही हल्ला करायला सुरुवात केली आहे. म्यानमार बांगलादेशची संपूर्ण बॉर्डर ही बौद्ध अराकान आर्मीच्या ताब्यात आहे आणि या बांगलादेशमधील रोहिंग्या मुस्लिम आणि म्यानमारमधील बौद्ध अराकान आर्मी यांच्यातील संघर्ष हा नजीकच्या काळात तरी संपायची सुतराम शक्यता नाही. आणि नजीकच्या काळामध्ये बांगलादेशच्या बॉर्डरमध्ये नक्कीच चेंजेस होणार आहेत हे या सगळ्या घडामोडींमधून दिसत आहे. जसं बांगलादेशाने सेंट मार्टिन आयलंड गमावलं तसंच नजीकच्या काळामध्ये या बांगलादेशच्या बॉर्डरवर नक्कीच आपल्याला चेंजेस पाहायला मिळतील असं मला तरी वाटतं. आपण इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात, धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रियजनांशी, आपल्या मित्रमंडळींशी आज शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. Thank you.